गणपती बाप्पा हा तारणहार, विघ्नहर्ता असल्याने आपल्याकडे कोणत्याही गोष्टीची सुरुवात करताना आधी गणपतीची पूजा करायला विशेष महत्त्व आहे. मीही माझ्या चॅनेलची सुरुवात बाप्पाला प्रिय असणाऱ्या मोदकाच्या रेसिपीने करत आहे. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे कोल्हापुरी स्वादमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. चला तर मग करूया गरमागरम चविष्ट तळणीचे मोदक. सर्वप्रथम एका भांड्यात 2 कप गव्हाचे पीठ, 2 चमचे रवा आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये 2 चमचे तूप गरम करून त्याचे मोहन घालणार आहोत. मोहन गरम असल्यामुळे पहिल्यांदा आपण चमच्याने मिक्स करून घेऊ. छान असं मिक्स झाल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून कणिक भिजवून घ्यायची आहे. कणिक जास्त घट्टसर किंवा सैलसर मळायची नाही, आपल्याला मीडियम कन्सिस्टन्सीची मळून घ्यायची आहे. आता आपली कणिक छान मळून झालेली आहे. 15 मिनिटांसाठी कणिक झाकून ठेवायची, म्हणजे आपली कणिक छान भिजेल. आता आपण मोदकासाठी लागणारं सारण तयार करून घेऊ. मी इथे एक पॅन घेतला आहे. पॅन गरम झाल्यावरती 2 चमचे खसखस लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. खसखस छान भाजली गेली आहे, तिला लालसर रंग आलेला आहे. तुम्ही पाहू शकता खसखस लालसर रंगावर भाजली गेली आहे. आता आपल्याला यामध्ये 1 कप खवलेलं ओलं खोबरं घालून छानसं परतून घ्यायचं आहे. खोबरं छान 3-4 मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे, म्हणजे यातील मॉइश्चर कमी होईल. आता आपल्याला इथे अर्धा कप किसलेला गूळ घालून घ्यायचा आणि तोही छानसा मिक्स करून घ्यायचा. 1 कप खवलेल्या खोबऱ्यासाठी अर्धा कप गूळ हे परफेक्ट प्रमाण आहे आणि गोडवाही छान उतरतो. आपल्याला हे मिश्रण सतत मॅश करत हलवत एकजीव करून घ्यायचं आहे. मिश्रण छान मिक्स झालं तरच आपले मोदक छान होतील. 3-4 मिनिटांनंतर गूळ खोबऱ्यामध्ये विरघळला गेला आहे आणि मिश्रण छान एकजीव झालं आहे. आता आपण यामध्ये 2 चमचे सुकामेवा, अर्धा चमचा वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ किसून घालणार आहोत. यामुळे आपल्या सारणाला छानशी चव येते. आता परत आपण हे सर्व एकत्र मिक्स करून घेऊ. छान असं उलटून पालटून मिक्स करून घेऊ. यानंतर आपल्याला यामध्ये 1 चमचा तूप घालून घ्यायचं आहे. तूप घातल्यामुळे आपलं सारण कोरडं पडणार नाही, मऊसूत राहायला मदत होईल आणि चवही छान वाढते.
मी इथे घरी बनवलेलं 1 चमचा तूप घालून घेतलं आहे आणि तेही छान मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं. आपलं मिश्रण छान असं एकजीव झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता आपलं सारण तयार आहे. थंड होण्यासाठी आपण हे एका डिशमध्ये काढून घेऊ. कणिक छान भिजली आहे. आपण पुन्हा एकदा ती 1-2 मिनटं मळून घेऊ. आता आपण कणकेचे छोटे छोटे लिंबाच्या आकाराचे गोळे तयार करून घेऊया. पिठाचे छोटे छोटे गोळे करून घेतल्यामुळे आपले मोदक पटकन होण्यास मदत होते. गोळे खूप मोठेही करू नये. तयार केलेल्या गोळ्यापैकी एक गोळा घेऊन आपल्याला मोदकाची पारी तयार करायची आहे. पारी लाटताना मी इथे तेलाचा वापर केलेला आहे. पारी जास्त जाडसर किंवा पातळसर लाटायची नाही, मीडियम लाटून घ्यायची. पारी जाडसर झाली तर आपल्याला पीठ खाल्ल्यासारखं वाटेल आणि पातळ झाली तर modak करताना फाटण्याची शक्यता खूप असते. पारी लाटून झाल्यावर थंड झालेल्या सारणाचा 1 चमचा घालून घ्यायचा आणि छान कडेने पाकळ्या करून घ्यायच्या. हलक्या हाताने गोलाकार फिरवत सर्व पाकळ्या वरती आणून बंद करायच्या आणि modak खालून गोल गोल फिरवून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता modak किती सुंदर तयार झालेला आहे. असाच आता मी दुसराही दाखवून देते. पारी छान लाटून घ्यायची. माझी दुसरी पारी लाटून झाली आहे. आता त्यामध्ये सारण घालून घेणार आहे आणि छानशा पाकळ्या करणार आहे. आपल्या पद्धतीने पाकळ्या करून घ्यायच्यात. कोणी 7 करतं, कोणी 11 करतं, कोणी 21 करतं. आपल्याला जमेल तितक्या करून घ्यायच्या आणि अशा पद्धतीने modak करून घ्यायचा. बघा किती सुंदर असा modak तयार झालेला आहे. अशा पद्धतीने मी इथे सर्व modak तयार करून घेतले आहेत. चला तर आपण तळून घेऊ. तेल गरम झाल्यावर मंद ते मध्यम आचेवर आपल्याला modak तळून घ्यायचे आहेत. तेलात बसतील इतकेच modak आपण घालून घ्यायचे.
आता आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवून मोदक छान गोल्डन ब्राऊन कलरवरती तळून घ्यायचे आहेत. तेल जास्त गरमही नको, नाहीतर ते पटकन तळले जातील आणि आतून तसेच राहतील. आणि थंड असेल तेल तर आपले मोदक तेलकट होतील. मोदकांना छान गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपण टिश्यू पेपरवरती काढून घेऊ. अशा पद्धतीने मी सर्व मोदक तळून घेतले आहेत. तयार आहेत आपले चविष्ट गरमागरम मोदक. संकष्टी चतुर्थीला या पद्धतीचे मोदक तुम्ही नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि नवनवीन रेसिपींचा आस्वाद घ्या. धन्यवाद.